मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आजच्या या पाठामध्ये आपण पाहणार आहोत शालांत प्रमाणपत्र परीक्षा इयत्ता 10वीसाठी विषय भूगोल या विषयाची प्रश्नपत्रिका उत्तरांसह. तर ही प्रश्नपत्रिका आहे 29 जुलै 2024 या वर्षाची. 29 जुलै 2024 या वर्षाची ही प्रश्नपत्रिका SSC बोर्डाची आपण या ठिकाणी बघूया आणि यामध्ये काही उत्तरं पण आपण पाहूया. तुम्हाला समजून जाईल की प्रश्नपत्रिकेचं स्वरूप कसं असते आणि उत्तरं नेमकी आपण कशा प्रकारे द्यायची, त्यासाठी आपण हे प्रश्नपत्रिका या ठिकाणी बघूया. चला तर मग मित्रांनो पाहूया भूगोल या विषयाची प्रश्नपत्रिका उत्तरांसह. प्रश्न पहिला आहे, अचूक पर्याय निवडून विधाने पूर्ण लिहा. याच्यामध्ये पहिला उपप्रश्न आहे, एखाद्या ठिकाणी प्रत्यक्ष जाऊन तेथील भौगोलिक घटकांची माहिती घेणे याला रिकामी जागा असे म्हणतात. आणि पर्याय आहेत क्षेत्रभेट, आरोग्य पर्यटन, जनगणना आणि गृहभेट. तर यापैकी आपल्याला योग्य पर्याय निवडायचा आहे आणि विधान पूर्ण करायचं आहे. तर या ठिकाणी योग्य पर्याय आहे क्षेत्रभेट. तर आपण या ठिकाणी क्षेत्रभेट या रिकाम्या जागेमध्ये लिहून विधान पूर्ण करूया. तर अशा प्रकारे हा पहिला प्रश्न झाला. दुसरा, भारत हा देश रिकामी जागा या पदार्थासाठी जगप्रसिद्ध आहे. भारत हा देश रिकामी जागा या पदार्थासाठी जगप्रसिद्ध आहे. आणि पर्याय आहेत तेलबिया, कॉफी, कोक आणि मसाला. या पर्यायांपैकी योग्य पर्याय आहे मसाला. पुढचा प्रश्न घेऊया. ब्राझील हा देश रिकामी जागा खंडातील सर्वात जास्त लोकसंख्या असलेला देश आहे. ब्राझील हा रिकामी जागा खंडातील सर्वात जास्त लोकसंख्या असलेला देश आहे. आणि पर्याय आहेत उत्तर अमेरिका, आशिया, दक्षिण अमेरिका आणि ऑस्ट्रेलिया. तर या चार पर्यायांपैकी योग्य पर्याय आहे दक्षिण अमेरिका. त्या पुढचा प्रश्न बघूया. भारतीय प्रमाण वेळ ही ग्रीनिच वेळच्या रिकामी जागा पुढे आहे.
कितीने पुढे आहे हे खालील पर्यायावरून आपल्याला सांगायचं आहे. 5 तास 15 मिनिटे, 5 तास 30 मिनिटे, 5 तास 45 मिनिटे आणि शेवटचा पर्याय आहे 6 तास 30 मिनिटे. तर या पर्यायांपैकी योग्य पर्याय आहे 5 तास 30 मिनिटे, हा दुसरा पर्याय. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 2, चुकीची जोडी ओळखा. या ठिकाणी आपल्याला चुकीची जोडी ओळखायची आहे. याच्यामध्ये पहिला आहे ॲमेझॉन जलप्रणाली ब्राझीलच्या उत्तरेस, दुसरं आहे पुरागुआकू ब्राझीलच्या पश्चिमेस, साओ फ्रान्सिस्को ब्राझीलच्या पूर्वेला आणि पॅराग्वे पॅराना जलप्रणाली ही आहे ब्राझीलच्या नैऋत्येला. तर यापैकी चुकीची जोडी आहे पुरागुआकू ब्राझीलच्या पश्चिमेस. यामध्ये दुसरा प्रश्न आहे, चुकीची जोडीच ओळखायची तो त्या या ठिकाणी पण. भारताचे हवामान मान्सून, ब्राझीलच्या उत्तरेला विषुववृत्त, भारताच्या मध्यातून मकरवृत्त आणि ब्राझीलच्या पूर्वेला अटलांटिक महासागर. तर याच्यामध्ये चुकीची जोडी आहे भारताच्या मध्यातून मकरवृत्त. त्यानंतर बघूया तिसरा, याच्यामध्ये लिंग गुणोत्तर कमी असलेला देश भारत, साक्षरता जास्त असलेला देश ब्राझील, तरुणांचे प्रमाण जास्त असलेला देश ब्राझील, वृद्धांचे प्रमाण कमी असलेला देश भारत. तर याच्यापैकी योग्य पर्याय आहे तरुणांचे प्रमाण जास्त असलेला देश ब्राझील, हे चुकीची जोडी आहे. त्या पुढचा प्रश्न बघूया, चुकीची जोडी ओळखा. Gateway of India Mumbai, Ajanta लेणी औरंगाबाद, आता आपण छत्रपती संभाजीनगर म्हणूया, ताजमहाल नवी दिल्ली आणि कोलकाता भारतातील प्रमुख बंदर. तर मित्रांनो यापैकी चुकीची जोडी आहे ताजमहाल नवी दिल्ली.
त्यानंतर प्रश्न तिसरा आहे, कोणत्याही दोन टिपा लिहा. भारत स्थान व विस्तार, त्यानंतर अजस्त्र कडा, त्यानंतर आहे हिंदी महासागराचे महत्त्व, यावर आपल्याला टिपा लिहायचे आहे. चौथा प्रश्न आहे मित्रांनो, ब्राझीलच्या नकाशा आराखड्यात माहिती भरा व सूची तयार करा. याच्यामध्ये ही माहिती भरायची आहे आपल्याला. रिओ ग्रांडे विमानतळ, मॅनासा बंदर, पंपास गवताळ प्रदेश, कटिंगा, माराजॉ बेट आणि उत्तर अटलांटिक महासागर. त्यानंतर याच्यामध्ये चौथ्या प्रश्नामध्ये दुसरा आहे, भारताच्या खालील भारताच्या नकाशाचे वाचन करून त्या खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. हा जो नकाशा आहे भारताचा तो आपल्याला वाचन करायचं त्याचा आणि त्याखाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहायचे. त्याखाली दिलेले प्रश्न आहेत, वरील नकाशा काय दर्शवतो? हा नकाशा काय दर्शवतो? तर हा नकाशा भारताच्या लोकसंख्येची घनता दर्शवतो 2011. त्यानंतरचा पुढचा प्रश्न काय याच्यामध्ये, 100 पेक्षा कमी लोकसंख्या घनतेची कोणती दोन राज्ये आहेत? हे या नकाशावरून सांगायचं आहे. तर आपल्याला सांगता येईल हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, सिक्कीम, अरुणाचल इत्यादी. त्यापैकी दोनच आपल्याला निवडायची सांगायची होती. त्यानंतरचा तिसरा प्रश्न आहे, मध्य प्रदेश राज्याची लोकसंख्येची घनता किती आहे? मध्य प्रदेश राज्याची लोकसंख्येची घनता किती आहे? तर त्यासाठी आपल्याला नकाशा वाचन केल्यानंतर लक्षात येईल 100 ते 250 व्यक्ती प्रति चौरस किलोमीटर इतकी आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 4, दक्षिण भारतातील 500 पेक्षा जास्त घनता असलेली दोन राज्ये कोणती? 500 पेक्षा जास्त घनता असलेली दोन राज्य म्हणजेच केरळ आणि तामिळनाडू.
केरळ आणि तामिळनाडू. आणि पाचवा प्रश्न आहे, मिझोराम राज्याची लोकसंख्येची घनता किती आहे? मिझोराम राज्याची लोकसंख्येची घनता किती आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे 100 व्यक्ती प्रति चौरस किलोमीटरपेक्षा कमी आहे. अशा प्रकारे हे नकाशा वाचन करून त्याचे उत्तर आपल्याला देता येतील. त्यानंतर पाचवा प्रश्न आहे, भौगोलिक कारणे लिहा. भारताकडे एक प्रमुख जागतिक बाजारपेठ म्हणून पाहिले जाते, याचं कारण आपल्याला विस्तृतपणे लिहायचं आहे. त्यानंतर सहावा प्रश्न आहे भौगोलिक सॉरी हे पाच प्रश्न आहे. पाचव्यामध्ये पूर्ण कारणे लिहा लिहायचं आहे. आणि प्रश्न सहावा आहे, खालील सांख्यिकीय माहितीच्या आधारे स्तंभालेख तयार करा व खालील प्रश्नाची उत्तरे लिहा. स्तंभालेख काढायचा आहे आणि आपल्याला खालील दिलेल्या प्रश्नाची उत्तरे लिहायची आहेत. भारत नागरीकरणाचा कल. त्यानंतर आहे खालील आलेखाचे वाचन करून त्याखाली दिलेल्या प्रश्नाची उत्तरे लिहा. हे ब्राझील, स्थूल अंतर्देशीय उत्पादनात व्यवसाय निहाय योगदान, व्यवसायात कार्यरत असणाऱ्या लोकसंख्येची टक्केवारी, प्राथमिक आणि द्वितीयक. तर याच्यामध्ये पहिला प्रश्न दिलेला आहे, विचारलेला आहे, प्राथमिक व्यवसायामध्ये गुंतलेल्या लोकसंख्येची टक्केवारी कोणत्या देशात जास्त आहे? तर ती भारतामध्ये जास्त आहे, भारत या देशामध्ये जास्त आहे. हे या ठिकाणी आपल्याला अस्पष्ट दिसत आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे दुसरा, स्थूल अंतर्देशीय उत्पादनात कोणत्या देशात तृतीयक व्यवसायाचे योगदान अधिक आहे? स्थूल अंतर्देशीय व्यवसायामध्ये ब्राझील या देशामध्ये अधिक आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, स्थूल अंतर्देशीय उत्पादनात द्वितीयक व्यवसायांचा हिस्सा कोणत्या देशात जास्त आहे? तो सुद्धा ब्राझीलमध्येच जास्त आहे. त्यानंतर चौथा प्रश्न आहे, भारतामध्ये द्वितीयक व्यवसायाचे योगदान किती आहे? भारतामध्ये द्वितीयक व्यवसायाचे योगदान किती आहे? स्पष्ट. तर हे योगदान येते 26%. त्यानंतर पाचवा प्रश्न आहे, ब्राझीलचे योगदान भारतापेक्षा स्थूल अंतर्देशीय उत्पादनात तृतीयक व्यवसायातील ब्राझीलचे योगदान भारतापेक्षा किती टक्क्यांनी जास्त आहे? तर याचं उत्तर असेल 2% जास्त आहे. सहावा प्रश्न आहे, भारतात कोणत्या व्यवसाय प्रकारात स्थूल अंतर्देशीय उत्पादन कमी परंतु लोकसंख्येची टक्केवारी जास्त आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला सांगता येईल, भारतात प्राथमिक व्यवसाय प्रकारात स्थूल अंतर्देशीय उत्पादन कमी परंतु लोकसंख्येची टक्केवारी जास्त आहे. तर असा हा सहावा प्रश्न आहे. त्यानंतर सातवा प्रश्न, क्षेत्रभेट म्हणजे काय? मित्रांनो, क्षेत्रभेट ही भूगोलातील व्यवसाय पद्धती आहे. क्षेत्रभेट ही भूगोल या विषयातील एक प्रमुख अभ्यास पद्धती आहे. यामध्ये विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभवाची संधी मिळते आणि विद्यार्थी थेट त्या ठिकाणी जाऊन आपली अभ्यास पद्धती अवलंबतो आणि तिथला अनुभव घेतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे या ठिकाणी आपण प्रश्न पाहिलेले आहे. याच्यामध्ये समुद्रकिनारी गेल्यावर कोणती काळजी घ्यावी हा एक प्रश्न आहे. त्यानंतर याच्यामधला दुसरा आहे, हिमालय पर्वताची सविस्तर माहिती लिहायची. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण हा भूगोल या विषयाचा पेपर या ठिकाणी सविस्तर बघितलेला आहे. आपण थोडक्यात माहिती घेतली याची आणि थोडक्यात उत्तरे पण दिलेली आहे. सविस्तर उत्तरे आपल्याला या ठिकाणी लिहिता येणार नाहीत, घेता येणार नाहीत म्हणून आपण घेतली नाही. तरी तुम्ही या सर्व प्रश्नांची सविस्तर उत्तरे अभ्यासा आणि उद्याच्या परीक्षेमध्ये जास्तीत जास्त गुण घेण्याचा प्रयत्न करा. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करा. भेटूया पुढच्या सत्रामध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.